नमस्कार भावांनो, बहिणींनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे आहे सोयाबीनचा ढिगारा. तर भावांनो, हे ढिगारा म्हणजे काय आहे? ही भावांनो सर्वातली सोयाबीन आहे आणि 2-4 दिवस म्हणजे हिला अगोदरच बडवायचं होतं, मात्र पाणी सुरू होतं 2-4 दिवस अगोदर. तर आता आज उघाड पडलेली आहे मस्तपैकी. तर हे बघा, माझा भाऊ, माझी आई जे आहे तर सोयाबीन बडवत आहेत आणि ही देखील आता बडवायची आहे भावांनो. तर बघा कस काय बडवत आहे आम्ही सोयाबीन, चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, सोयाबीन बडवण्यासाठी भावांनो असं दांडकं लागतंय आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोयाबीन अशी बडवतात. हे बघा, माझा भाऊ कशी बडवायला भावांनो सोयाबीन, आणि मी पण बडवून दाखवतो तुम्हाला. हे बघा,
आई हे आता इकडं टाकलं.
भावांनो, दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आम्ही ना का थोडीशी सोयाबीन देखील काढलेली आहे. या सोयाबीनला बडू बडू चला तुम्हाला दाखवतो इकडं. हे बघा, हे काय आहे? हे कुटार आहे भावांनो, हे कुटार. तर हे बघू शकता, इथं आम्ही सोयाबीन मस्तपैकी काढलेली आहे भावांनो. तर ही टोपलक्स सोयाबीन आहे, इथं बी काढलेली आहे. या सोयाबीनला अगोदर बडवायचं, नंतर तिच्या सोयाबीन राहती ती घ्यायची, तिला उधळायचं आणि उधळल्याच्या नंतर हे बघू शकता इकडे धुलडा चालाय आणि सोयाबीन अशी राहिली भावांनो. तर इथं बघू शकता, हे माझे आई आणि भाऊ बरोबर म्हणजे सोयाबीन बडवत आहेत.
तर चला मित्रांनो, आमच्या दिनकरला असा सपोर्ट करीत राहा. गोल्डन बटन आल्या मला येत नाही.
तर भावांनो, माझ्या आईला काय म्हणायचं होतं मी तुम्हाला सांगतो.
धर धर.
माझी आई म्हणत होती गोल्डन बटन येईपर्यंत मला सहकार्य करा, मात्र मला पूर्ण खात्री आहे की मी गोल्डन बटन मिळवू शकत नाही. मात्र आईला पूर्ण खात्री आहे की मी गोल्डन बटन मिळवू शकतो. तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट करून सांगा. भावांनो, हे जे सोयाबीन आहे आता पूर्णपैकी बडवलेले आहे आणि हिला काय करायचं आहे आता कुटरावर टाकायचं आहे आणि हिच्या खालून आता बदबद सोले दिसतात तुम्हाला बघा.
ते तिकडे टाक, तिकडे टाक, तिकडे गोळून गोळून असं तिकडे टाक, असं गोळून टाक त्याच्यात हे जात नाही. टाक. ते वाळल्यावर आपल्याला बडविता येते. त्याच्यात फुल आहेत का बघ.
सगळं घे सावरून. हाताने करते बाबा. घे सावरून सगळं टाक. टाक तिकडं. इकडचं टाक. सगळं झालं ना ते नेऊन.
इकडे या भावांनो, इकडे या. हे बघा, हे भावांनो सोयाबीन बघू शकता. आता हिला काय करायचं आहे, टोपल्यामध्ये टाकायचं आहे आणि उधळायचं आहे भावांनो. आणि उधळल्याच्या नंतर याच्यामधला जेवढा पण धुरडा आहे धुरडा बाजूला होतोय आणि सोयाबीन तेवढी आपल्या हातामध्ये येते भावांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती सोयाबीन आम्ही अशीच उधळून जमा केलेली आहे, अगोदर बडवलेला आहे. बघू शकता इथं बघा, इथं <laughs> किती सुंदर असे हे झालेले भावांनो सोयाबीन जमा इथं. तर आता हे ढिगोरा पण बडवायचा आहे भावांनो. हे ढिगोरा आता बडवून घेतो आणि आजच्या व्हिडिओची एंडिंग माझी आई करणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर दिनकरचे हेडे आवडत असतात तर हे आहे दिनकर लहाना मुलगा, हे आहे ईश्वर मोठा मुलगा. तर मित्रांनो, तुम्हाला जर दिनकरचे हेडे जर आवडत असाल ना, दिनकरला लाईक करा, फॉलो करा,
कमेंट बी करा.
कमेंट मी करा आणि दिनकरला पुढे नेण्याचे प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.
तर भावांनो, आईनं व्हिडिओची एंडिंग केलेली आहे. तर तुम्हाला एंडिंग कशी वाटली मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.